तर नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलो आहे इकडे कोंडवाडीत. आज आहे गणेश जयंती. तर गणेश जयंतीनिमित्त इकडे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तर त्या मंदिरात आज गणेश जयंती साजरी करण्यात आली. तर ती कशा प्रकारे साजरी करण्यात आली ते आपण या व्हिडिओतून आज पाहणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला.
तर मित्रांनो, गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन आपण बसूया भजनाला.
माधव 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 बरवा रूप. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अष्टविनायक मोरया, सिद्धिविनायक मोरया, अष्टविनायक मोरया, सिद्धिविनायक मोरया. हो हो मोरया.
आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती. गणराज गणपती, गणराज गणपती,
गावाची सुपारी सुपारी गावली.
मन इंद्रियांचा राजा, मन इंद्रियांचा राजा.
नेनो ब्रह्म मार्ग चुकले, नेनो ब्रह्म मार्ग चुकले, नेनो ब्रह्म मार्ग चुकले. नेनो ब्रह्म मार्ग चुकले, नेनो ब्रह्म मार्ग चुकले, नेनो ब्रह्म मार्ग चुकले. उघडे पंढरपुराचे उघडे पंढरपुराले, उघडे पंढरपुराले, उघडे पंढरपुराले. भक्त पुंडलिके देखिले, भक्त पुंडलिके देखिले, भक्त पुंडलिके देखिले, भक्त पुंडलिके देखिले, उभे केले विटेवरी, उभे केले विटेवरी, उभे केले विटेवरी, उभे केले विटेवरी. नेनो ब्रह्ममार्ग. भक्ती दे कोणी लाचावला, भक्ती दे कोणी लाचावला. नेवने दे उभा केला, नेवने दी उभा केला. निवृत्ती दास म्हणे विठ्ठला, निवृत्ती दास म्हणे विठ्ठला.
जन्मो जलमी नवी सम्मे, जन्मो जलमी नवी सम्मे. नेनो ब्रह्म मार्ग चुकले, नेनो ब्रह्म मार्ग चुकले, नेनो ब्रह्म मार्ग चुकले.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी वृंदावना, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा. कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा. पहिल तिरी हरी वाजवी मुरली, पहिल तिरी हरी वाजवी मुरली. नदी भरली यमुना, नदी भरली यमुना. कास पितांबर कस्तुरी तिलक, कास पितांबर कस्तुरी तिलक. कुंडल शोभे काना, कुंडल शोभे काना, मुरली. ज्ञानेश्वरा माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम.
तर मंडळी, भजन झालेलं आहे आणि आता आपण करूया आरती.
मोरया.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उभे नको गुणवंतानंदा, रघुनायका गणेश आता. जय जय रघुवीर समर्थ, मोरया मोरया मी बाळकामी, तुझीच सेवा करू काय जाणे.
माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तुझाल बोटी.
गणपती बाप्पा
मोरया. जय.
ए ना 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 त ना ना ए र ना र ना आ. तुझ मागतो मी आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो.
तर मंडळी, आपण पाहिलीत की कशा प्रकारे ग्रामस्थांनी संगीतमय अशी गणपती बाप्पांची सेवा केलेली आहे. सो आता वेळ आहे महाप्रसादाची, तर चला आपण महाप्रसाद घेऊ.
आता हे पुरिये घेतलं, भात घेतलं, जर खाल्लं नाही तर तुझा भजन करतलोय मी सगळं.
हा घाल ना, घाल. तर मंडळी, गणेश जयंतीनिमित्त महाप्रसादाची पण आज इथे <laughs> महाप्रसादही आयोजित केलेला आहे.
कांदे होय रे.
सो
अपराजवाडी मंडळाने
महाप्रसादात आहे आपल्याकडे. तर मी सुरू करतो, तुम्ही सुद्धा या.
हातान झक मारता.
तर मंडळी, तुम्ही पाहिलात की कशा प्रकारे ग्रामस्थांनी हा छोटेखानी कार्यक्रम साजरा केला आणि गणेश जयंती उत्सव पार पाडला. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. सो आता परत भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.